त्याच्या अधिकारामध्ये आपण बघितलं की 1949च्या कायद्यामध्ये त्यांनी 4 आपल्या बौद्ध धर्मीय लोकांचा इन्व्हॉल्व केलं. त्यांना एक कलेक्टर इन्व्हॉल्व केला, तोही आधी OBC किंवा इतर असायचा, हिंदू असायचा, आणि 4 हिंदू, अशा प्रकारे त्या ॲक्टचं त्यांनी रचना केलेली आहे. पण आपण बघतो की अकॉर्डिंग टू आर्टिकल 14च्या नुसार जर हिंदूच्या देवालयामध्ये बौद्ध धर्मांचे अनुयायी होतात, बौद्ध धर्मांचे भिक्षुक नसतात, ख्रिश्चनाच्या त्यांच्या त्या देवळामध्ये किंवा इथे इतरांच्या मुसलमानांच्या देवळामध्ये इतर धर्मांचे लोक नसतात मॅनेजमेंट बॉडीमध्ये, तर प्रश्न असा निर्माण होतो की ह्या बौद्धांच्याच विहारामध्ये इतर धर्मीय लोकांची जी गुंतवणूक किंवा त्यांनी उपद्रव केले आहे, त्याचं प्रोव्हिजन जे केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि त्यामुळे त्यांनी जो शिरकाव केलेला आहे आणि जी बॉडी तयार झालेली आहे ती ॲक्टनुसार झालेली आहे, म्हणून तो ॲक्टच रद्द करावा अशी आपली एक माणुसकीच्या नात्याने कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्सनातून आपली मागणी आहे आणि ही मागणी रास्त आहे. त्यामुळे हा कायदाच रद्द करावा, जेणेकरून जर बुद्धाचा तीर्थस्थान आहे, ते बुद्धांचं आपलं श्रद्धास्थान आहे, त्यामध्ये ते बुद्धांच्याच हातामध्ये असायला पाहिजे. जर इतर लोकांच्या हातामध्ये, इतर लोकांचे त्या त्या धर्माचे जे लोक आहेत त्यांचं जे श्रद्धास्थान आहे त्यांच्या हातामध्ये आहे, तर बुद्धाच्याच हातामध्ये का बरं, बुद्धांच्या जे तीर्थस्थान आहे ते त्यांच्या हातामध्ये नसून इतरांच्या हातामध्ये का बरं? दुसरा असा प्रश्न निर्माण होतो की बुद्धाने जी शांती आपल्याला दिलेली आहे, जगाला शांतीचा उपदेश दिलेला आहे, मागच्या बुद्ध पौर्णिमाला तिथे क्रांती झाली, तिथे मारपीट झाली, आमच्या भिक्षूंना मारपीट केलं, काही लोकांना आतमध्ये टाकलं. तर हे म्हणजेच बौद्धांच्या जे तत्व आहेत जे व्हायला अनुसरण करण्यायोग्य आहे ते होऊन नाही राहिले. आणि हे कशामुळे होऊन नाही राहिले की तिथे इतर लोकांचा त्या कमिटीमध्ये इन्व्हॉल्वमेंट त्यांना सामावून घेतल्यामुळे तिथे पूर्णपणे बुद्धांचे तत्व अनुसरण होत नाही.
तिथे इतर धर्मांचे वंदना किंवा प्रार्थना घेतल्या जातात, हे बुद्धाच्या शिकवणुकीच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे त्याचा आपण विरोध करतो. आपला विरोध हा ब्राह्मण समाजाचा नाही आहे, पण ब्राह्मणीय विचाराचा आपला विरोध आहे. कारण की आपलेही लोक ब्राह्मण लोकांना त्या विचारांना सपोर्ट करत असतील. आपण बघतोय की त्या याच्यामध्ये आता डिवायडेशन असं होण्याचे शक्यता आणि लक्षणं दिसत आहे. त्यामध्ये या मागणीला दोन ग्रुपमध्ये डिवायडेशनचा चालू आहे. ते जरी असलं तरी आम्ही सर्व एक आहोत आणि सगळे जरी दोन ग्रुप असले त्यांची एकच मागणी आहे, ती म्हणजे विहार मुक्ती, बोधगया मुक्ती आंदोलन. हे सगळ्यांची एकमुखी मागणी आहे आणि ती जवळजवळ पूर्णत्वात येणार आहे, आलीच आहे. कारण की सरकार त्यामध्ये घाबरलेलं आहे आणि कोणत्याही क्षणी आम्हाला ते विहार आमच्या ताब्यात मिळेल अशी मला खात्री आहे. ॲज पर आर्टिकल्स 25 ते 28 प्रमाणे प्रत्येक व्यक्तीला एक त्याचं धर्म स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. त्यानुसार पूजा अर्चना करण्याचा तिथे अधिकार आहे. परंतु बौद्धांनाच तिथे जाऊ दिल्या जात नाही, तिथे पूजा अर्चना करू दिल्या नाही. म्हणजेच हे सुद्धा सरकारची आणि तिथले जे शिरकाव केलेले लोक आहे त्याची वागणूक ही माणुसकीची नाही, बरोबरीची नाही, इक्वॅलिटीची नाही असं निदर्शनास येते. आणि म्हणून आमचा लढा त्याच्या विरोधात आहे, असा कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही, तर आमचा लढा विचारांच्या विरोधात आहे. आणि आम्ही हा लढा शांततेनं आपण लढत आहोत आणि हा आमचा शांतीचा संदेश बुद्धाचा असल्यामुळे शांतीच्या मार्गाने आम्ही तो लढा पूर्ण लढून पूर्णत्वात नेणार आहोत. तर याच्यामध्ये किंतु परंतु किंवा कोणत्याही पळवाटा न करता आम्ही हा लढा जिंकू. आज नहीं तो कल, कल नहीं तो कल, आज नहीं तो कल, कल नहीं तो अभी, इस वक्त भी हम जीत सकते हैं. और हा नक्कीच जिंकू आम्ही. त्यामध्ये सरकारने आणि इतर लोकांनी असा भ्रम करू नये की आम्ही डिवायडेड आहोत. आम्ही डिवायडेड जरी दोन असलं पण आमचा विचार जे आहे एक आहे. त्याच्यामुळे सगळे लोक आमचे एकाच मुख्यतः याच्यावर उद्देशावर ठाम आहेत की विहार बोधगया विहार आंदोलन मुक्त झालं पाहिजे. आणि या कार्यक्रमाला भरपूर असा यश मिळत आहे. परंतु हा कार्यक्रम सीमित न राहता हा जन आंदोलन व्हायला पाहिजे आणि त्याची जन आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. या देशातल्या किंवा विदेशातल्या प्रत्येक माणसाने याचा लोड घेतलेला आहे. त्यांच्या मनात सुद्धा आहे की आपण यासाठी आपण काही आपलं काही सहकार्य लाभलं पाहिजे, आपण काही केलं पाहिजे. आणि अशा प्रकारे हा लढा आमचा सुरू आहे, शांती मार्गाने सुरू आहे. आणि यामध्ये मला तर असं एक सजेशन होतं की आपण आपली ही जे लढा आहे हा सीमित न ठेवता इतर धर्मायांना आपल्या या लढ्यामध्ये त्यांना काहीच फक्त 4 ते जे सदस्य सोडले तर त्या इतर लोकांना त्याच्याबद्दल काहीच लेणं देणं नाही. त्याच्यामुळे इतर धर्माचे किंवा इतर OBCचे लोक जर आपल्यासोबत लढायला तयार असतील तर त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आपण घ्यायला पाहिजे आणि त्यांना सुद्धा या आंदोलनामध्ये आपण इन्व्हॉल्व करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मला वाटतं की याच्यामध्ये मी आता बघत आहे तर OBCचे बांधवही आपल्या सपोर्टने आहेत. कदाचित त्यांनी आपले विचार व्यक्त केले असतील नसतील, आणि त्याच्यामुळे सरकारने ह्या सगळ्या लोकांची मानसिकता बघून त्या आंदोलनाला कोणत्या प्रकारचा विरोध न करता ज्या लोकांना अरेस्ट केलं असेल, जेलमध्ये टाकलं असेल किंवा ज्यांना मारपीट केली असेल त्यांना सरकारी यंत्रणेमार्फत त्यांना क्षतिपूर्ती देण्यात यावी. शिवाय जे लोक आतमध्ये आहेत त्यांना सोडून द्यावं अशी आमची डिमांड आहे. आणि सगळ्या लोकांचा असा पाठिंबा असल्यामुळे हे आंदोलन आम्ही सक्सेस करू याच्यात किंचितही शंका नाही. आयोजकांनी मला बोलण्याचा जी संधी दिली त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय भीम.